हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे शुक्रवार. पूजा बघून तुमच्या लक्षात आलंच असेल तर मी सकाळी उठल्या उठल्या दिव्यामध्ये तेल घालायला आलेली आहे. म्हणजे आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी देवाजवळ आलेली आहे. तर देवाकडे पाहिल्यानंतर इतकं छान वाटलं मला, प्रसन्न. दिव्यामध्ये फूल तयार झालेलं होतं. असं म्हणतात ना, आपली पूजा देवापर्यंत पोचते त्यावेळेस त्या दिव्यामध्ये फूल तयार होतं. म्हणजे ज्यावेळेस आपण अंतःकरणापासून पूजा करतो तर ती देवांपर्यंत नक्कीच पोचते. मग तुम्ही साधी सरळ मनाने पूजा करा तर ती देवापर्यंत नक्कीच पोचते. इथं आता मी तुम्हाला काय दाखवत आहे तर देवीचं रूप दाखवत आहे. किती सुंदर, मस्त आणि शांत दिसत आहे. तर तिचं नथ वगैरे घातलेली ती दाखवली तुम्हाला. आणि ही माझी ही पूजा सकाळी उठल्यानंतर अशा प्रकारे दिसत होती. तर पूजेकडे पाहिल्यानंतर असं वाटत होतं ही म्हणजे उचलायलाच नको, विसर्जित करायलाच नको, पण असं नाही, ती आपल्याला काढावीच लागणार आहे. तरी ते बघा, हा ब्लाऊज पीस आहे साडीतला आणि तिची डिझाईन वगैरे खूप छान मस्त दिसत होती. आणि तरी ते हे दाखवत आहे लवंग, विलायची असं मी ओटीमध्ये तिच्या ठेवलेलं होतं. काल व्यवस्थित असं दाखवलं नव्हतं मी, तर आज म्हटलं चला तुम्हाला व्यवस्थित बॅक कॅमेऱ्याने दाखवावं. तर ह्या लक्ष्मीच्या आवडता म्हणजे लक्ष्मीला ह्या आवडणाऱ्या वस्तू आहेत, तर त्या तिच्यासमोर असं ठेवायच्या, तिला त्या प्रिय आहेत वस्तू, तर ओटीमध्ये तिच्या त्या घालायच्या आहेत. तर तिचा गजरा बघू शकता तुम्ही. तर तिला मी कधी काल सकाळी घातलेला आहे, आज सकाळपर्यंत तो जराही सुकलेला नव्हता. आणि माझ्या केसांमध्ये मी ज्यावेळेस गजरा माळला तर तो 2 तासामध्ये, 1 तासात ते 2 तासामध्ये तो गजरा सुकून गेलेला होता. पण देवांना ज्यावेळेस आपण फुलं वगैरे गजरा माळतो ना, तो अगदी 2 ते 3 दिवस जसेच्या तसे ते राहतात अगदी व्यवस्थित. तर नथ मात्र मला तिची व्यवस्थित मला घालता नाही आलेली. आतला जो तार होती ना ती बाहेरच नाही आलेली, फक्त मी आतमध्ये तिला ढकलून दिलेली होती आणि आतून एक गाठ मारलेली होती. तर असो, आता माता लक्ष्मीला तिच्या घरी जावं लागणार आहे, पण तिचा वास मात्र आपल्या घरामध्ये कायम राहणार आहे. त्यामुळे हिची जी ही पूजा आहे ती उत्तर पूजा आपल्याला करावी लागणार आहे. माता लक्ष्मी एका ठिकाणी जास्त वेळ बसत नाही आहे आणि ही पूजासुद्धा सकाळी उठल्यानंतर बराच वेळ घरामध्ये ठेवायची पण नाही आहे. तर मी सकाळी 9च्या दरम्यान साधारण पूजा करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे घरातलं आपल्या आंघोळ वगैरे आवरल्यानंतर त्यानंतरच पूजा काढायची आहे. जर तुमची सेपरेट रूम असेल, तर लगेच पटकन असं आंघोळ करून ही पूजा काढू शकता. तर माझ्याकडे एवढं एकच रूम आहे ना, त्यामुळे मग अंथरूण वगैरे निघाल्याशिवाय मग मी पूजेकडे येत नाही आहे. जरा वेळ साहेब झोपतात ना 8 वाजेपर्यंत, मग त्यामुळे ती पूजा 8 वाजेपर्यंत राहिलेली होती. तुम्ही काय करू शकता, 8च्या आधी ही पूजा आवरून घेऊ शकता, म्हणजे उत्तर पूजा करू शकता. आता इथे मी काय दाखवत आहे तर तुम्हाला कापूर दाखवत आहे. तर चला म्हटलं मी कोणता कापूर वापरते ते तुम्हाला दाखवावं. तर मी कापूर वापरते भीमसेनी आणि धूप वापरलेला आहे, सांब्राणी धूप वापरते. तर हा कापूर तुम्हाला दाखवते, केवढ्या मोठ्या अशा वड्या आहेत त्यामध्ये. अशा पद्धतीने ह्या मोठ्या अशा कापुराच्या वड्या असतात. तर ह्या कापुराची वडी आहे ना, त्यातली एखादी वडी दिव्यामध्ये बारीक चुरून टाकायची. त्याने काय होतं, कापराचा जो सुगंध आहे ना घरभर पसरतो. दिव्यातलं तेल गरम होतं आणि त्या गरम झाल्यामुळे त्यात कापराचा वास आपल्या घरामध्ये दरवळतो. माझ्याकडे कापूरदाणी होती, आणलेली होती इलेक्ट्रॉनिकची, पण ती खराब झालेली आहे. पुन्हा मी नवीन आणणार आहे, पण कापूरदाणी नाही आहे आता माझ्याकडे. त्यामुळे मग मी दिव्यामध्येच कापूर टाकते खूप बारीक असं चुरून. त्यानेसुद्धा घरामध्ये छान प्रसन्न वाटतं आणि वाससुद्धा छान असा दरवळतो. तर हा सामराणी कप धूप आहे. तर हे माहिती नव्हतं मला बरं का की अशा प्रकारचा धूप वगैरे असतो. तर म्हणजे बऱ्याच वेळा मी म्हटलं हे काय असतं, याच्यामध्ये काय लावतात आणि किराणा घ्यायला गेल्यानंतर की हे काय आहे, कसं लावतात वगैरे. मग 2 ते 3 महिने असे पाहत होते फक्त. आणि मग दिवाळीमध्ये ते मी घेऊन आले, कारण की थोडंसं महाग असतं आणि सगळाच लोड आपल्या एकट्याच कुटुंबाकडे, म्हणजे कुटुंबकर्ता आपला जो पुरुष आहे त्याच्यावर सगळं असतो आणि आपण सगळं असं भरमसाठ खर्च करत बसलो तर ते लोड होऊन जातो. त्यामुळे मग मी फक्त पाहत होते, पण दिवाळीमध्ये ते मी घेऊन आले होते. तर चला म्हटलं ते तुम्हालाही दाखवावं, कोणाला माहिती नसेल तर ते त्यांना ते उपयोगी पडेल. तर अशा प्रकारे बघा त्याच्यामध्ये डबे असते, म्हणजे एक बॉक्स असतो तो काढायचा आणि धूप म्हणजे ते त्याच्यामध्ये सगळं असतं, ते धूप लावायचं वगैरे. आणि त्याच्यामध्ये ना एक पुडी असते आणि कप धूप आहे, ते पुडीतली जी पावडर आहे ना ते त्यामध्ये ओतायचे आहे. आणि काडीपेटीने आपण दिवा कसा लावतो त्या पद्धतीने लावून टाकायचं आणि पूर्ण असं ते त्याची आग तयार झाल्यानंतर आपण हाताने थोडंसं विझवून टाकायचं आहे. मग त्यानंतर मग त्याचा धूर असा घरभर पसरतो आणि त्याची जी आतमध्ये जी पावडर असते ना, म्हणजे काय म्हणतात त्याला, उदाची पावडर असते, तर उद ते जळलं जातं आणि घरामध्ये छान सकारात्मकता तयार होते. निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये, घराच्या आजूबाजूलाही राहत नाही आहे आपल्या घरामध्ये धूप आणि ऊद जाळल्यानंतर. तर आता मी उत्तर पूजा करून घेते. पहिला तर देवीला हळदी कुंकू वगैरे लावते. प्रसाद म्हणजे मी साखरेचा ठेवणार आहे, आणलेला आहे. आणि सगळ्या देवी देवतांना मी हळदी कुंकू वाहून घेते आणि स्वतःच्या कपाळालाही लावलेला आहे. तर अशा पद्धतीने हे धूप मी फिरवून घेतलं आणि घंटी वाजवलेली आहे. त्यानंतर मी आज आरतीसुद्धा आता करणार आहे. आरती केल्याने काय होतं, घरामध्ये छान वाटतं. आणि रात्री आम्ही आरती केली, मी मुलांसोबतच आरती केली, तर हे नव्हते घरी.
तर म्हटलं आता चला तुम्ही आहात सकाळी तर सकाळची तरी आरती मग आपण दोघं करूयात, तुम्हीसुद्धा देवीला नमस्कार वगैरे करा. तर मग मी त्यांना दिलेली आहे आरती. आणि रात्री नैवेद्य वगैरे म्हणजे देवीला दाखवला, आरती केली. मी रात्री नैवेद्यामध्ये शेवयाची खीर केलेली होती, भाजी चपाती केलेली होती. आणि त्यानंतर मग मी संध्याकाळी मुलांसोबत आरती करून देवीला नैवेद्य दाखवलेला होता. आणि सकाळी उठल्यानंतर सगळं घरातलं सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्यानंतर उत्तरपूजा मी करत आहे. तर सकाळीसुद्धा देवीला आता उत्तरपूजा करायच्या वेळेलासुद्धा आपण काय करायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा त्याला व्हायच्या आहेत आणि त्याचबरोबर साखरेचा नैवेद्य प्रसाद दाखवायचा आहे, आरती करून घ्यायची आणि त्यानंतर हे आपली उत्तरपूजा करून घ्यायची आहे. मग सगळ्या वस्तूंवर अशा अक्षदा वगैरे व्हायच्या आणि एक एक वस्तू त्यातली काढून घ्यायची आहे. घरामध्ये अशा पद्धतीने धूप वगैरे थोडंसं लावून द्यायचं, कापूर जाळायचा, छान वाटतं. मला ना पूजा करायला, पूजा मांडायला, त्याविषयी माहिती जाणून घ्यायला, त्यांच्या त्यामागची कथा ऐकायला, प्रत्येक गोष्टीमागचं शास्त्रीय कारण असेल, वैज्ञानिक कारण असेल, ते सगळं जाणून घ्यायला खूप आवडतं. आता मोबाईल आहे, यूट्यूब आहे, त्यावरती खूप सारे व्हिडिओ आहेत, मोठमोठे चॅनल आहेत, त्याच्यातून ती माहिती आपल्याला मिळू शकते किंवा मग मी ती जाणून घेते, ते व्हिडिओज पाहते आणि मला जी माहिती मिळालेली आहे किंवा जी मला छान वाटते, योग्य वाटते, ते तुमच्याशी मी शेअर करत असते. तर चला आता एक एक वस्तू वगैरे मी इथल्या काढून घेतलेल्या आहेत आणि जिथल्या तिथं आता सगळं व्यवस्थित ठेवून देणार आहे. आता याच्यामध्ये ना पानं फुलं सगळं असं विसर्जित उत्तर पूजेला म्हणजे टाकायचं आहे. आता हे सगळं ताईंना माहिती आहे, आपण खूप लहानपणापासून ही पूजा करतो, त्यामध्ये असं वेगळं असं काहीच नाही. आता फक्त आता जमाना बदललेला आहे, म्हणजे पुढे गेलेलो आहोत आपण, त्यामुळे असं मुखवटा, त्याला दागिने, मुखवटा वगैरे घालतो. आता ही माता लक्ष्मीच्या स्वरूपात आपण कलश मांडलेला आहे, त्याच्यामुळे सगळं आपण जसं प्रकारे देवी सजवतो, देवी बसते, म्हणजे देवी आहे माता लक्ष्मीचा आपण फोटोमध्ये पाहतो, त्याच पद्धतीनं ह्या कलशाला आपण सजवतो. आता पहिलं कसं व्हायचं, आपण फक्त कलश मांडायचो, 5 फळांच्या ढाळ्या मांडायच्या, नारळ मांडायचा, त्याला हळदी कुंकू व्हायचं, कडेला एखादा विडा ठेवायचा, सुपारी ठेवायची, झाली आपली पूजा. माता लक्ष्मीचा एखादा फोटो वगैरे ठेवायचा आणि फळं एखादं मिळालं तर तेच ठेवायचं. अशा आपण साधी सोपी म्हणजे मी तर करत होतो, सगळ्या ताई अशाच पूजा करत असतील. पण आता कसं होतं, सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात आणि म्हणजे थोडंसं आपण म्हटलं ना मी आत्ता, जसं की आपण पुढे थोडंसं गेलेलो आहोत आणि सगळ्या माहिती आपल्याला शास्त्रीय कारण म्हणजे सगळ्या ह्या माहितीचं झाल्यानं माहीत झाल्यानंतर हे आलेलं आहे, त्यामुळं सगळं आपण हे सजवत असतो. आणि ते सजवल्यानंतर जे तिचं रूप दिसतं ना, ते खूपच छान भारी दिसतं, अगदी डोळ्यामध्ये साठवं असं ठेवावं इतपत छान दिसतं. आणि ज्यावेळेस पूर्ण अशी पूजा मांडतो ना, त्यावेळेस देवीचं रूप हे खरंच हसरं शांत असं दिसतं. ही महालक्ष्मीची कहाणीसुद्धा किती मस्त आहे ना, ती कहाणी तर आता सगळ्यांच्या तोंडपाठच झालेली आहे, माझ्या तरी झालेलीच आहे. मी समीक्षाला तर वाचायला बसवलेलं होतं, पण तिला असे शब्द फुटत नव्हते, थोडेसे अक्षरं फुटत नव्हती. नंतर मग मीच कहाणी वाचली, आरती वगैरे केली मुलांसोबत, मुलांना जवळ बसवून.
कारण की सकाळीच माझी पूजा म्हणजे दुपारी झालेली होती, 12-1 वाजेपर्यंत सगळी पूजा झालेली होती. पण मुलं वगैरे घरात कोणीच नव्हतं, साहेब होते पण जेवणाची घाई, त्यांचं निघण्याची घाई असते, त्यामुळे मग मी संध्याकाळीच म्हणलं पूजा, कहाणी, आरती जी काय आहे ती संध्याकाळी मुलांसोबत करून घ्यावी. संध्याकाळीसुद्धा छान वाटतं दिवे वगैरे उंबरठ्याजवळ लावून. मग ती संध्याकाळची मी पूजा केलेली होती. तर आता ही कहाणी जी आहे, जी अशी वयोवृद्ध म्हातारी राणीच्या राजवाड्याशी येते, तिला हाक मारते वगैरे, तर तशीच कहाणी म्हणजे मला ज्यावेळेस म्हातारी माणसं असं माझ्या दारासमोर येतात ना, तर एक म्हातारी काल परवाचीच गोष्ट आहे, एक म्हातारी आली होती आणि सोमवारीच असेल, सोमवारचा वार होता, माझा उपवास होता आणि ती म्हणाली मला महादेवाने पाठवलं आहे, काहीतरी दे मला. मग आता माझाही उपवास, मी चहा ठेवलेला होता, ऑलरेडी घरामध्ये पाहुणे आलेले होते आणि त्यांच्यासाठी चहा ठेवलेला होता आणि ते आमचा चहा वगैरे झाला. मग नंतर आता मी माझा चहा बाकी होता, मी सगळ्यांसमोर नाही चहा घेतला, तर मग मी चहा पित होते आणि तेवढ्यात ती म्हातारी आली. तर मग मी तिला काय केलं, आता म्हटलं काय द्यावं हिला, तर म्हटलं चपाती भाजी वगैरे दिली मग मी एका कॅरीबॅगमध्ये. तर ती म्हणाली मला चपाती मी खात नाही आहे, मला भाकरी लागते. तर मग आता म्हटलं मी भाकरी काही बनवलेली नाही, काय देऊ तुला, तर ती म्हटली मला पैसे दे. मग तर मग मी पैसे थोडेसे दिले तिला आणि असं मी पैसे कोणालाही देत नाही आहे, खायलाच देते. पण 4-5 रुपये हातामध्ये तिच्या ठेवले आणि मग तिला म्हटलं चहा घेणार का, मी चहा पिते, चहा चालू आहे, तर चहा घेणार का, तर हो म्हटली. मग ती आतमध्ये मी तिला बोलवलं, तिला चहा दिला, पाणी दिलं आणि ती इतकी छान मनमोकळेपणाने तिने माझ्याशी गप्पा मारल्या, काय सांगू ताईंनो. खरंच मला तो व्हिडिओ म्हणजे घ्यायचा होता, पण जाऊ दे म्हटलं, व्हिडिओ घेण्यापेक्षा मनाने आणि किती छान ती बोलत होती, डोळ्याने मी तिच्याकडे पाहिलं आणि तिनेसुद्धा मला भरभरून म्हणजे आशीर्वाद दिला. आणि कोणीही येऊ दे का काय माहिती, म्हणजे येता भरभरून ते आशीर्वाद देतातच, आपण थोडंफार त्यांना काही दिलं की, पण तिचा जो आशीर्वाद होता तो मनापासून होता, मनापासून दिलेला, मनापासून केलेला आपल्याला समजतं, आपण इतकंही अडाणी नाही आहेत. तर ती म्हणजे कसं असतं, ती काय म्हणाली माहिती आहे का ताईंनो, म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे दानधर्म हे सगळ्यात मोठं आहे. आपल्यासोबत म्हणजे काय येतं तर फक्त दानधर्म आणि गोड दोन शब्द. तर खरंच ते म्हातारीने माझ्याबरोबर खूप छान, आता मलासुद्धा भरून यायला लागलेलं आहे. तर तिने खूप छान गप्पा मारल्या. तर असो ती नेहमी येते, म्हणजे 8-15 दिवसातून एकतरी चक्कर असतेच अशी येतात बघा दारावरती. आणि पण मी ना असं म्हातारी माणसं किंवा असं जास्त कोणालाही शक्यतो नाहीच मी दरवाजा, पण असं वाटतं ना आपल्याला की दारामध्ये आल्यानंतर कोणालाही नाही नाराज करायचं, पण शक्यतो मी फक्त वयोवृद्ध लोकांनाच मी थोड्या वेळ उभा करते, बाकीच्या लोकांना नाही उभा करत. तर असो आता इथे काय करत आहे, तर आता बघा सगळं पूजेचं साहित्य जे काय होतं ना सगळं असं भरून ठेवलं. जागा थोडीशी स्वच्छ पुसून घेते. रांगोळी होती साईडची ती थोडीशी आपला बारीक झाडू आहे ना तो देवापुढे आपण एखादा रांगोळी वगैरे काढली तर देवापासलं साफसफाई करायला सुद्धा बारका छोटा झाडू ठेवतो, तर त्या झाडूने थोडंसं घ्यायचं. पूजा उचलल्यानंतर कधीही घरामध्ये नाही झाडू नाही मारायचा, पूजा वगैरे केल्यानंतरही नाही मारायचा आणि अशी पूजा उचलल्यानंतरही नाही मारायचा. त्याच्या आधी काय झाडू वगैरे मारायचं आहे तो मारून घ्यायचा. तिथलं फक्त आवरून घेतलं आणि समया वगैरे ठेवलेल्या आहेत, घासायच्या बाकी आहेत, ते आता 1-2 दिवस तशाच पडणार आहेत. <laughs> तर आता खूप पाणी वगैरे कलशातलं घराभर सगळं शिंपडलं आणि राहिलेलं उरलेलं झाडांना म्हणजे एका झाडाला दिलं आणि पानं फुलं जे आहेत ते आपल्या घराच्या उत्तरेला बाजूला टाकून द्यायचं. तर आता तसंच केलेलं आहे मी. आणि त्यानंतर आलेले आहे किचनमध्ये. आज खूप दमलेले आहे, आज मनही नाही आहे, <laughs> म्हणजे शरीर आज माझं खूप दमलेलं आहे, खूप थकलेलं आहे. आज पळावंसच नाही वाटत मला. आणि काल खूप आपण म्हणजे धावपळ, कालची गुरुवारची जी धावपळ होती ना ती खूप सारी धावपळ होती आणि सगळं असं वेळेमध्ये केलेलं होतं. इतकी धावपळ आपण म्हणजे करतो ना, खरंच त्या दिवशी किती पळू आणि किती नको असं होतं. पूजा वगैरे असल्यानंतर घरामध्ये खूप छान वाटतं. आणि आजही म्हणजे मी सकाळी नेहमीप्रमाणे कधीच उशिरा उठत नाही. उशिरा उठलं की आळस अंगामध्ये शिरतो. मी सकाळी माझा स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे चपाती भाजी, रात्रीची खीर वगैरे आहे. तर चपात्या जरा थोड्याशा कमी पडतील असं मला वाटलं आणि आज साहेबांना भाकरीसुद्धा खायची होती. तर म्हटलं मला 2 भाकरी वगैरे करून दे. तर गरमागरम जेवायच्या वेळेला मग मी गरमागरम भाकरी अशा करत होती. 2 भाकरी करून घेतल्या आणि पसारा वगैरे आवरून घेते आता पटकन असा. आणि आम्ही आता दुपारचं जेवण करायला बसलेलं आहे, म्हणजे बसणार आहोत. तर आम्ही कपडे वगैरे धुवून त्यानंतर मग जेवण करते. आणि तर जेवणाच्या वेळेला मग अशा भाकरी वगैरे मग गरमागरम करत असते. किचन ओटा आवरल्यानंतर हे पुन्हा करत असत त्या ताईंनो. कधी तर भाजीसुद्धा मग एखादी एक्स्ट्रा मग करतेच. आज सकाळचीच एक भाजी होती, रात्रीचा स्वयंपाक होता बराचसा शिल्लक, जसं की मी उपवास सोडायला रात्री स्वयंपाक केलेला होता, तर तोही स्वयंपाक होता. आणि आता सकाळी बनवलेला मुलांचे टिफिन्स, खाणं पिणं हे सगळं झालेलं आहे. आणि आताही स्वयंपाक मी थोडाफार केलेला आहे. तर चला ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करणार आहे इथंच एंड. तर भेटूया उद्याच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.